नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गट क्रमांक सव्वीस ते चाळीसमध्ये कोणते नंदी गटपास झाले ते व्हिडिओमार्फत आपण बघूया. गट क्रमांक सव्वीसमध्ये नाशिकचा गुरु आणि शरदभाऊ पुरकर यांचा विराटी टॉपची गाडी गटपास झाली आहे. तर सत्तावीसमध्ये शिंदीचा नकरे आणि नंद्या ही गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये नागनाथ मिरकर यांचा लंपी आणि पाकऱ्या ही गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक एकोणीसमध्ये नरसिंह नरसिंहपूरकरांचा सर्जा आणि अंजीर ही सुद्धा टॉपची गाडी गटपास झाली आहे. तीसमध्ये कालबोरकरांचा शंभू आणि नकरे ही गाडी गटपास झाली आहे. एकतीसचा निकाल पेंडिंग होता. बत्तीसमध्ये करण ग्रुप यांचा होंडा आणि रणवीर ही गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक तेहतीसमध्ये जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि सुंदर ही टॉपची गाडी गटपास झाली आहे. चौतीसमध्ये गाडी गार्डीकरकरांचा लक्षा आणि सोन्या ही गाडी गटपास झाली आहे. पस्तीसचा निकाल पेंडिंग होता. छत्तीसमध्ये भारत आणि सोन्या ही गाडी गटपास झाली आहे. सदतीस सर्वात शेवटला सुटला, यामध्ये सुंदर आणि लक्षा ही गाडी गटपास झाली आहे. अडतीसमध्ये अभिजित साळुंके यांचा गुरु आणि बाजी ही टॉपची गाडी गटपास झाली आहे. एकोणचाळीसमध्ये बेटवडेकरांचा लक्ष्मणराव आणि पप्पू पवार यांचा सोन्या ही गाडी गटपास झाली आहे. तर एकोण चाळीसमध्ये मित्रांनो गणाभाऊ आणि तडसरकरांचा तडसरकरांचा गाणाभाऊ आणि बवाल ही गाडी गटपास झाली. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे गट. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पस्तीस आणि एकतीसचा निकाल पेंडिंग आहे, तो थोड्या वेळात समजेलच. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.